नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात निक्की तांबोळीच्या कानफटात मारून Arya Jadhav ही घराबाहेर पडली. त्यानंतर आता आर्या जाधवने निक्की तांबोळी व बिग बॉसवर काही आरोप केले आहेत, ज्याचा न्याय तिला बिग बॉसच्या घरामध्ये भेटलेला नाहीये. घरातून बाहेर पडल्यानंतर आता आर्याने पहिल्यांदाच यावर भाष्य केलं आहे. तसेच तिने बिग बॉसवर नाराजी व्यक्त करत काही प्रश्नचिन्हही उपस्थित केले आहेत. आर्या म्हणाली, पहिल्याच आठवड्यात निक्कीची नखं माझ्या गालावर लागली होती, तेव्हा काहीतरी होईल असं मला वाटलं होतं. नंतर निक्कीच्या कॅप्टन्सीमध्ये मी तिला त्रास दिला, तेव्हा बेडरूममध्ये हातरून फेकत असताना जान्हवीने मला खेचलं, तेव्हा निक्कीने मला लात मारली आणि तिची आई म्हणते की माझी मुलगी मार खायला आलीये का? मला त्यांना सांगावंसं वाटतंय की काकू, तुमची मुलगी मार खायला आलेली नाहीये, पण दुसऱ्यांच्या मुलीही मार खायला तिथे गेलेल्या नाहीयेत. मला जेव्हा सांगितलं की घराच्या बाहेर जा, तेव्हा मी काहीच बोलले नाही, कारण माझ्याकडून चूक घडली होती. मी त्यांच्या निर्णयाचा आदर केला. तिथे मला बोलायला हवं होतं की नाही हे मला माहीत नाही, पण याचा अर्थ निक्की बरोबर आहे असं नाही. पण तेव्हा कोणी काहीच बोललं नाही. जे झालं ते झालं. तुमचा सपोर्ट मला महत्त्वाचा वाटतोय, असं आर्याने म्हटलं आहे. तर मित्रांनो, आर्या जाधवबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.